बसवलिंगाय नमः. या असू दे. महात्मा बसवण्णांच्या जयंतीनिमित्त आयोजित या शिरोळ गावातील तसेच पंचक्रोशीतील उपस्थित सर्व शरणशरणींना माझा अनंत शरणू शरणार्थी. आणि सर्वप्रथम आपणा सर्वांना जगज्ज्योती विश्वगुरु लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवण्णांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा बसवण्णांच्या जयंतीनिमित्त आयोजित ही व्याख्यानमाला गेले सोळा वर्ष चालू आहे आणि याच्या सोळाव्या वर्षीच्या प्रथम पुष्प गुंफण्यासाठी मला या ठिकाणी आपण आमंत्रित केलं, त्याबद्दल प्रथमतः मी संयोजकांचे आभार मानतो. आणि आजचं हे व्याख्यान ऐकण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात, ज्यामध्ये आताच ज्यांनी या कार्यक्रमाला सदिच्छा देऊन गेले ते आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शरण दरगू गावडे साहेब, त्याचबरोबर मंचासमोर उपस्थित सर्वच मान्यवर, ज्यामध्ये महाराष्ट्रातील ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत आणि आम्हा सर्वांचे चळवळीतील मार्गदर्शक डॉक्टर राजेंद्र कुंभार सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कोल्हापुरातून माझ्यासोबत आलेले माझे सर्व सहकारी आणि ज्यांच्यामुळे आज या ठिकाणी मला एक विषय आपणासमोर नवीन विषय मांडण्यासाठी मिळत आहे, ते आपल्या सर्व जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील लिंगायत चळवळीतील एक खंदे पुरस्कर्ते आणि लिंगायत चळवळीतील एक धडाडीचे कार्यकर्ते, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक असणारे रणदिवे सर. खरं तर या व्याख्यानाच्या निमित्ताने आज या डायसवरती शिरोळच्या ठिकाणी मला बोलायला मिळत आहे, हे मला खूप भाग्याचं वाटतंय. खरं तर बसवण्णांचं नाव घेताना भाग्य हा शब्द आपल्या डिक्शनरीमध्ये बसत नाही, परंतु त्याला दुसरा मला शब्द सुचत नाही आहे. तर ते हा बसवण्णांच्या विषयावरती या ठिकाणी बोलणं माझ्यासाठी फार महत्वाचं वाटतं. त्याचं कारण असं आहे की ज्या महात्मा बसवण्णांनी बाराव्या शतकामध्ये भारतामध्ये समाजोधार्मिक संसद निर्माण करून सर्व जाती धर्मातील लोकांना, स्त्री पुरुषांना एकत्रित आणून त्यांच्या माध्यमातून साहित्य निर्मिती केली आणि एक नवान नवीन समाज निर्मिती केली. असं हे अनुभव मंडप, जी जगातील पहिली लोकशाही तत्वाचा पुरस्कार करणारी आद्य संसद भवन होती, ती ज्या महात्मा बसवण्णांनी उभा केली, त्या महात्मा बसवण्णांच्या लोकशाहीला अनुसरून असणाऱ्या विषयांवरती मांडणी करण्यासाठी मला आज शिरोळमध्ये या ठिकाणी पाचारण केलेलं आहे आणि शिरोळमध्ये संधी मिळत आहे, जो की भारताचं संविधान घडविणाऱ्या देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभारांच्या कर्मभूमीतील एक महत्वाचा भाग आहे. कारण बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवण्णांनी जी लोकशाही सांगितली ती लोकशाही सत्यात उतरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं आणि या संविधानाच्या निर्मितीमध्ये महत्वाचा वाटा असणारा आणि स्वतंत्र सार्वभौम भारताचं राज्य राष्ट्र निर्माण करण्यामध्ये महत्वाचा वाटा असणाऱ्या देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या कार्यभूमीमध्ये आज मला महात्मा बसवण्णांचे लोकशाही विचार सांगण्यासाठी मिळत आहेत, हे मला आनंदाचं वाटत आहे. तर दुसरीकडं आज सरांनी प्रास्ताविकेमध्ये सांगितलं की हा विषय निवडण्याचं कारण काय. विषयाचं नाव वाचल्यानंतर आपणा सर्वांना जरासं धडकी भरते की फार अवघड विषय काहीतरी आहे की बसव प्रणित स्त्री मुक्तीची मूलगामी दृष्टी. याच्यामध्ये दोन तीन शब्द महत्वाचे आहेत. खरं तर दोन शब्द म्हणजे बसव प्रणित म्हणजे बसवण्णांनी सुरू केलेली किंवा बसवण्णांपासून चालू झालेली आणि स्त्रीमुक्ती हे दोन शब्द. आणि मूलगामी दृष्टी हा टाकण्याचा मागचा हेतू काय आहे, कारण का बसवण्णांनी या क्षेत्रामध्ये केलेलं काम, बसवण्णांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, आपण सर्वजण जाणता, परंतु स्त्री मुक्तीच्या क्षेत्रामध्ये, स्त्री पुरुष समानतेच्या क्षेत्रामध्ये, लिंगभेद रहित समाज निर्माण करण्याच्या क्षेत्रामध्ये बसवण्णांनी केलेलं काम हे फार मूलगामी स्वरूपाचं, फंडामेंटल स्वरूपाचं काम आहे. आणि म्हणून हा विषय जाणीवपूर्वक मी निवडला. आणि त्याला दुसऱ्या बाजूला एक वैचारिक असा अधिष्ठान आहे किंवा एक त्याला एक किनार आहे, ती आजच्या भारतातील एकूणच सामाजिक राजकीय परिस्थितीची. स्त्री मुक्तीच्या चळवळीवरती आज का बोलू वाटतं आणि तेही बसवण्णांचे विचार घेऊन आज आपण त्या सर्व विचारांची उजळणी करणं का आवश्यक आहे, असा प्रश्न जेव्हा तुम्हा आम्हाला पडतो त्यावेळेला भारतामध्ये या नजीकच्या भूतकाळामध्ये घडून गेलेल्या काही घटना आपल्या डोळ्यासमोर येतात, ज्याच्यामध्ये या भारतातील महामहिम अशा राष्ट्रपतींना, सर्वोच्च स्थानावर विराजमान असणाऱ्या राष्ट्रपतींना काही मंदिरांमध्ये प्रवेश नाकारला जातो, त्या स्त्री आहेत म्हणून किंवा काही वेगळ्या कारणासाठी त्यांना प्रवेश नाकारला जातो. दुसरीकडे भारताच्या नवीन संसद भवनाचं जेव्हा उद्घाटन होत असतं तेव्हा भारताला जगामध्ये कुस्तीच्या क्षेत्रामध्ये एक उज्ज्वल असं नाव प्राप्त करून घेणाऱ्या कुस्तीगार महिला त्या ठिकाणी आंदोलन करत असतात, परंतु त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला धूमधडाक्यामध्ये भारताच्या संसद भवनाचं उद्घाटन चालू असतं. आणि मणिपूरमध्ये जेव्हा आपल्या माता भगिनींची नग्न धिंड काढली जाते, त्याच भारतामध्ये आपण आज आहोत आणि स्त्री मुक्तीवरती बोलू इच्छित आहोत. आणि मग बाराव्या शतकामध्ये बसवण्णांनी केलेलं काम जेव्हा आम्ही पाहतो त्यावेळेला महामहिम राष्ट्रपतींना प्रवेश नाकारणे आणि दुसरीकडे अक्क महादेवी सारख्या एका सामान्य स्त्रीला, तरुण वयातील सामान्य स्त्रीला बसवण्णा आणि सकल शरण अनुभव मंडपामध्ये नमो नमो म्हणत आमची माता म्हणून तिला गणणे कुठे आहे? दोन परिस्थिती पहा. कुस्तीगीर महिलांचं आंदोलन जिथं चालू आहे त्याच भारतामध्ये साडेनऊशे वर्षांपूर्वी आयदक्की लक्कमासारखी एक सामान्य स्त्री आहे, जी सामान्य स्त्री बसवण्णांना, साक्षात प्रधानमंत्री असणाऱ्या बसवण्णांना एक प्रश्न भर सभेमध्ये विचारते. आणि दुसरीकडे ज्या भारतामध्ये मणिपूर सारखी घटना घडते त्याच भारतामध्ये अक्क महादेवी दिगंबरावस्थेमध्ये उडतळी होऊन कल्याणला आलेली आहे आणि तिथून पुढचा ती प्रवास केलेला आहे. परंतु ते सर्व शरण त्या काळचे तिच्या दिगंबर अवस्थेकडे न पाहता तिच्या चेतनेकडे पाहतात, तिच्या ज्ञानाकडे पाहतात. ही परिस्थिती काय आहे? या परिस्थितींचा विचार करताना मला असं वाटलं की आपण निश्चितपणाने आज पुन्हा एकदा बसवण्णांची स्त्री मुक्तीची भूमिका काय होती हे जाणून घेतलं तर आपण हे चित्र बदलू शकतो. आणि मग स्त्री मुक्ती म्हटल्यानंतर आपणाला काहीच वाटू शकतो की बाबा हा स्त्रीवादाचा विषय आहे, फेमिनिझमचा विषय आहे आणि त्याचा आपल्याशी काय घेणं देणं असा इथं बसणाऱ्या पुरुष मंडळींना प्रश्न पडू शकतो किंवा विचार येऊ शकतो. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की स्त्रीवाद हा केवळ स्त्रियांपुरता मर्यादित नाही, तर तो अखिल मानव जातीसाठी मोलाचा असा संदेश देणारा एक विचार आहे. स्त्रीवादाची लढाई ही केवळ पुरुष विरोधी नाही आहे, मुळातच पुरुष विरोधी नाही आहे, केवळ नव्हे तर स्त्रीवादाची लढाई ही पुरुष विरोधी नाही आहे, तर पितृसत्ताक जी संस्कृती आहे, पुरुष प्रधान असणारी संस्कृती आहे, ही व्यवस्था टिकवून ठेवणाऱ्या एका विचाराविरुद्धची ही लढाई आहे. आणि म्हणून ही लढाई बाराव्या शतकामध्ये देखील बसवण्णांनी कशा प्रकारे लढली होती, सकल शरणांनी कशा प्रकारे लढली होती हे आपण जाणून घेणं आज महत्वाचं ठरतं. आज महात्मा बसवण्णांच्या विचारांचा जेव्हा आम्ही उहापोह करतो, त्यांच्या विचारांचं जेव्हा व्याख्यान ऐकतो, तेव्हा आपल्यासमोर प्रश्न पडतो की महिलांचं सबलीकरण आज आवश्यक आहे का? आज करणं गरजेचं पडतं. परंतु बसवण्णांनी त्याच्या पलीकडे जाऊन विचार मांडला होता. बस महात्मा बसवण्णांनी केवळ महिलांचं सबलीकरणाचा विचार सांगितला नाही, तर समबलीकरणाचा विचार सांगितला.
पुरुषा इतकाच स्त्रीला देखील अधिकार आहे आणि तो अधिकार केवळ आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नव्हे, केवळ सामाजिक क्षेत्रामध्ये नव्हे, तर राजकीय क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री आणि पुरुषांना समान अधिकार असण्याचं आणि देण्याचं काम महात्मा बसवण्णांच्या या चळवळीनं केलं होतं. परंतु आपण पाहतो की भारताची संस्कृती म्हटल्यानंतर आपणासमोर नेहमीच एक दोन संस्कृतीमधील द्वंद्व कायम लक्षात येतं. एक संस्कृती आहे जी भेदमूलक संस्कृती आहे, जी लिंगावरून भेद करते, जी वर्णावरून भेद करते, वर्गावरून भेद करते, जातीवरून भेद करते, आपल्या आर्थिक परिस्थितीवरून भेद करते, अशी येथील सनातन वैदिक संस्कृती आहे. आणि दुसऱ्या बाजूला जी समताधिष्ठित अशी संस्कृती आहे, जी प्रत्येक माणूस समान आहे, जन्मजात तो समान आहे आणि त्याला स्वातंत्र्याचा, बंधुतेचा, न्यायाचा अधिकार आहे अशी मांडणी करते, ती दुसऱ्या बाजूला श्रमण संस्कृती आहे. अर्थातच महात्मा बसवण्णांनी आणि सकल शरणांनी निर्माण केलेली शरण संस्कृती आहे. आणि ही शरण संस्कृती ज्या वेळेला महात्मा बसवण्णांनी निर्माण केली, ज्या बाराव्या शतकामध्ये त्यांनी मांडली, त्यावेळेला त्यांनी केवळ तत्वज्ञानाची निर्मिती केली का? निश्चित नाही. नाहीतर आज तुम्ही आम्ही फक्त महात्मा बसवण्णांना एक जगात जगविख्यात तत्वज्ञ म्हणून आज त्यांचा उदो उदो केला असता. परंतु बसवण्णांनी केवळ तत्वज्ञानाची मांडणी केली नाही, त्यांना तिथपर्यंत थांबायचं नव्हतं, त्याच्या पुढे जाऊन त्यांना एक समाज निर्माण करायचा होता, नव समाज निर्माण करायचा होता, ज्याच्यामध्ये स्त्री पुरुषांना समान अधिकार असेल, ज्याच्यामध्ये जन्मावरून त्याची कोणतीही जात ठरवली जाणार नसेल, जो वैज्ञानिक दृष्टिकोनाने विचार करेल, अंधश्रद्धेचा बळी पडणार नाही, अशा प्रकारचा एक मानवीय समाज महात्मा बसवण्णांना निर्माण करण्याचा होता. आणि या सर्व समाजामध्ये त्यावेळेला असणारी जी संस्कृती होती, ही संस्कृती या समाजामध्ये दुही करण्याचं काम, भेद करण्याचं काम करत आली होती. आणि ह्या सर्व भेदामध्ये सर्वात जास्त शोषित कोण असेल तर ती महिला होती. कारण का, चार वर्ण निर्माण केले गेले, परंतु या चार वर्णामध्ये देखील प्रत्येक वर्णातील स्त्रीला शूद्रच गणलं गेलं होतं. त्यामुळे बाराव्या शतकामध्ये या स्त्रियांना ना धर्माचरणाचा अधिकार नव्हता, ना त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, ना अर्थार्जनाचा अधिकार नव्हता, कोणत्याच प्रकारचा अधिकार दिला गेला नव्हता. आणि म्हणून महात्मा बसवण्णांनी या सर्वांसाठी केवळ तत्वज्ञानाची मांडणी न करता त्यांच्यासाठी एक मोकळा अवकाश निर्माण करून दिला. आता हा अवकाश काय आहे हे आपण हळूहळू एक एक उदाहरणातून, शरणांच्या, बसवण्णांच्या वचनांतून, शरणींच्या वचनातून समजून घेणार आहोत. कारण का, महात्मा बसवण्णांनी स्त्री मुक्तीविषयी काय लिहिलं आहे हे सांगणं तर महत्वाचं आहेच, परंतु महात्मा बसवण्णांनी ज्या स्त्रियांना लिहितं केलं ज्यांच्या पिढ्यांमध्ये शेकडो वर्षांपासून अज्ञानाचा अंधकार होता, अशा पिढ्यांमधील स्त्रियांना लिहित करून त्यांना समतेचं तत्वज्ञान आपल्या वचनातून मांडायला लावलं. त्या शरणांची, त्या शरणींची वचनं काय सांगतात हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे जाणून घेत असताना आपण या पुढील टप्प्यामध्ये एक एक वचन शरणांचं शरणींचं घेऊन आपण ही स्त्री मुक्तीची दृष्टी जी आहे ती किती मूलगामी आहे हे समजून घेऊया. आणि मूलगामी म्हणण्याचं कारण एक तुम्हाला मी सांगतो. कारण का जेव्हा जेव्हा आम्ही स्त्री मुक्ती स्त्री मुक्ती स्त्री मुक्ती असं कधी म्हणत असतो तेव्हा आमच्याकडे तीन चार नावं आमच्या तोंडावरती टाकली जातात, फेकली जातात आणि आमचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला जातो. कोणती नावं आहेत ती? गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा. आम्हाला सांगितलं जातं की या स्त्रियांनी देखील वेद काळामध्ये वेद पठण केलेला आहे, वेदांचा अभ्यास केलेला आहे आणि त्यांना देखील धर्मशास्त्राचं अवगत ज्ञान होतं आणि त्यांनी देखील समाजामध्ये समान संधी धर्माच्या बाबतीमध्ये केली प्राप्त केलेली आहे. परंतु बाराव्या शतकामध्ये किंवा त्या पूर्व काळापासून ज्या मनुस्मृतीद्वारे त्या काळचा समाज चालत होता त्या मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं होतं की न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य होण्याचा कोणताही अधिकार नाही. पिता रक्षती कौमार्य भ्राता रक्षती यौवने रक्षंती स्थाविरे पुत्र म्हटलेलं आहे. म्हणजे लहानपणीमध्ये आपल्या वडिलांनी तिचा सांभाळ करावा, मोठं झाल्यानंतर तिच्या नवऱ्याने तिचा सांभाळ करावा, म्हातार वयामध्ये तिच्या मुलाने तिचा सांभाळ करावा. ती स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, स्वतःचं चलनवलन करण्यासाठी ती स्वातंत्र्य नाही आहे, ती सक्षम नाही आहे, अशा प्रकारची मांडणी येथील धर्मग्रंथांनी केली होती. परंतु त्याच्या दुसऱ्या बाजूला महात्मा बसव